कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अमेरिकेच्या रस्त्यावर पाहायला मिळतोय.
अमेरिकेच्या जनतेचं त्याबद्दल अभिनंदन केलं पाहिजे. लोकशाही काय असते आणि लोकशाही वाचवण्यासाठी जनता काय करू शकते हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात जसं दिसलं तसं आता अमेरिकेत दिसलं. अमेरिकेतल्या 50 राज्याची जनता, 50 राज्यातली जनता ही ट्रम्प आणि उद्योगपती मस्क म्हणजे तिकडले अडाणी त्यांच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरले. आणि कोणाला वाटत असेल की अमेरिकेत जे घडलंय ते भारतात घडणार नाही, भारतामध्ये सुद्धा अशा प्रकारचाच स्फोट होण्याची भीती मी वारंवार व्यक्त केलेली आहे आणि ते होणार. हा देश विकला जातोय, जसं अमेरिका एलन मस्कला विकली जाते तसं हा देश मोदी आणि अमित शहांच्या लाडक्या उद्योगपतींना विकला जातोय आणि वक्फ बोर्डाचं बिल ही त्याची एक महत्वाची पायरी आहे. सर्व काही अडाणींच्या घशात जात आहे हे स्पष्ट दिसतं. धारावीपासून ते वक्फ बोर्डापर्यंत एलन मस्कला सुद्धा त्याच पद्धतीनं अमेरिका विकली जाते ट्रम्पकडून. आणि या देशामध्ये सुद्धा, या देशातल्या राज्या राज्यात गावागावामध्ये सुद्धा अमेरिकेप्रमाणे लोक रस्त्यावरती उतरून क्रांतीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही.
नाही, पण राऊत साहेब, जो आक्षेप आहे तो उद्योगपती एलन मस्क यांचा सरकारी धोरणांमध्ये असलेला हस्तक्षेप म्हणजे पहिला जो निर्णय झाला सरकारी नोकऱ्यांमध्ये कपात, तो जो हस्तक्षेप वाढतो आहे त्याला जास्त विरोध आहे.
मग आमच्याकडे नाही का? म्हणजेच उद्योगपती तुमचा लाडका असल्यामुळेच तो हस्तक्षेप करू शकतो ना एलन मस्क. जशा या देशामध्ये 2 किंवा 4 उद्योगपती या देश चालवतायत, हस्तक्षेप करतायत, त्यांच्या सोयीनं धोरणं बदलली जात आहेत, कामगार कायदे बदलले जात आहेत, हे त्यांच्यासाठीच आहे ना. लोक रस्त्यावरती देशात सुद्धा येणार आहेत. हिंदुस्थानमध्ये सुद्धा अमेरिकेतल्या 50 राज्यात ज्याप्रमाणे जनता रस्त्यावर उतरली आहे, उद्या ट्रम्पच्या White House मध्ये घुसून ट्रम्पला फटकवलं तरी आश्चर्य वाटणार नाही. या देशात सुद्धा तेच घडणार. म्हणून मी वारंवार म्हणतोय की Narendra Modi 2025चा काळ पूर्ण करतील का, मला शंका वाटते.